Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित आणि आरोग्यदायी शिक्षणाचे वातावरण निर्माण करण्याचे महानगरपालिकेचे उद्दिष्ट आहे. त्यासाठी शालेय सुरक्षा, आरोग्य, अन्न गुणवत्ता आणि स्वच्छता या सर्व बाबीवर गांभीर्याने लक्ष देऊन विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यावर मुख्याध्यापकांनी भर द्यावा. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत कोणतीही तक्रार असल्यास त्वरित सारथी पोर्टलवर तक्रार नोंदवावी, अशा सूचना अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी दिल्या. महापालिकेच्या सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या मुख्याध्यापकासोबत चिंचवड येथील ॲटो क्लस्टर येथे संवाद सत्राचे आयोजन महापालिकेच्या वतीने करण्यात आलं होतं. या संवादात बोलताना अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी संबंधित विभागाप्रमुख, अधिकारी व मुख्याध्यापकांना विविध सूचना केल्या. त्यावेळी ते बोलत होते. या संवाद सत्रास शहर अभियंता संजय खाबडे, शिक्षण विभागाचे सहाय्यक आयुक्त विजयकुमार थोरात, आरोग्य विभागाचे सहाय्यक आयुक्त अजिंक्य येळे, मुख्य सुरक्षा अधिकारी उदय जरांडे, आरोग्य अधिकारी गणेश देशपांडे, प्रशासन अधिकारी संगीता बाबर, कार्यकारी अभियंता प्रकाश कातोरे तसेच पालिका शाळेंचे मुख्याध्यापक उपस्थित होते. अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील म्हणाले की, शाळेची सुरक्षा ही मुख्याध्यापकाची जबाबदारी आहे. सुरक्षिततेच्या उपाययोजना अधिक बळ देण्यासाठी शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. हे CCTV कॅमेरे सुरक्षित असल्याची खात्री करून घेणे तसेच सुस्थितीत नसल्यास संबंधितांना याबाबत कळवणे ही सुद्धा मुख्याध्यापकाची जबाबदारी आहे. तसेच मध्यान्ह भोजनाचा दर्जा टिकून ठेवण्यावर भर देणे गरजेचं आहे. दर महिन्याला भोजनाचा अहवाल तयार करून अन्नाचे वर्गीकरण चांगले किंवा निकृष्ट दर्जाचे कसे केले पाहिजे, अन्नाचा दर्जा खराब असल्यास संबंधितावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच शाळा परिसरात दिवसातून 2 वेळा आणि शाळेचे स्वच्छतागृह 3 वेळा स्वच्छ करणे बंधनकारक आहे. याबाबत मासिक स्वच्छता अहवाल तयार करून सादर करणे गरजेचं आहे.
शिक्षण विभागाचे सहाय्यक आयुक्त विजयकुमार थोरात म्हणाले की, शाळा व्यवस्थापन समितीच्या शाळेच्या विकासामध्ये सक्रिय सहभाग असणे गरजेचं आहे. त्यासाठी मुख्याध्यापक, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीमध्ये योग्य समन्वय साधून शाळांचा दर्जा, शाळांमधील विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढविण्यावर भर द्यायला हवा. तसेच शिष्यवृत्ती परीक्षेसाठी शाळा स्तरावर नियोजन करून उत्कृष्ट निकाल येण्यासाठी प्रयत्न करावे. यासाठी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन आणि दर्जेदार शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करावे. मुख्याध्यापकांना स्थापत्य, स्वच्छता किंवा आरोग्य आणि सुरक्षिततेसंबंधी कोणतीही अडचण किंवा तक्रार असल्यास त्यांनी महापालिकेच्या सारथी ॲपवर तक्रार नोंदवावी. या तक्रारीची दखल घेऊन तात्काळ त्यावर तोडगा काढण्यात येईल. आरोग्य विभागाचे सहाय्यक आयुक्त अजिंक्य येळे यांनी महापालिका शाळांमध्ये शून्य कचरा उपाय राबवण्यात येत आहे. हा उपक्रम केवळ योग्य विभागाची जबाबदारी नसून यामध्ये शाळांचा सहभाग तितकाच महत्त्वाचा आहे. मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी या उपक्रमात विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्यामध्ये लहानपणापासूनच स्वच्छतेचे महत्त्व रुजायला मदत मिळेल. सध्या 40 शाळांमध्ये हा उपक्रम राबविण्यात येत असून आणखी 16 शाळांमध्ये हा उपक्रम राबविण्यात येणार असून हळूहळू सर्व शाळांना या उपक्रमात सहभागी करून घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्य सुरक्षा अधिकारी उदय जरांडे म्हणाले, शाळेच्या परिसरानुसार तसेच पटसंख्येनुसार प्रत्येक शाळेमध्ये सुमारे 271 सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. हे सुरक्षा रक्षक 3 शिफ्टमध्ये काम करत आहेत. तसेच शाळेच्या मागणीनुसार सुरक्षा रक्षक वाढवून देण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. यासाठी MESCO Maharashtra ex serviceman corporation लिमिटेडच्या सहकार्याने 16 ऑक्टोबर 2024 रोजी अक्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या शाळापासून येणाऱ्या शाळेपासून टप्प्याटप्प्याने आठही क्षेत्रात कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या शाळांमध्ये आणखी सुरक्षा रक्षक तैनात करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य सुरक्षा अधिकारी उदय जरांडे यांनी यावेळी दिली. यावेळी उपस्थित मुख्याध्यापकांनी आपल्या शंका, समस्या आणि सूचना मांडल्या. तसेच या संवाद सत्रात शाळा व विद्यार्थी सुरक्षा, स्वच्छता व आरोग्य, शालेय उपोषण आहाराचे व्यवस्थापन, प्राथमिक शाळेचे स्थापित केलेल्या वर्ग ग्रंथालयाचा प्रभावी वापर, विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी उपयुक्त योजना, शाळा व्यवस्थापन समितीचा शाळा विकासामध्ये सक्रिय सहभाग, प्राथमिक मुख्याध्यापकांचा क्लस्टर मीटिंग, पर्यवेक्षक शाळा भेट व संनियंत्रण अशा विविध विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.